नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड जिल्ह्यातील हदगाव अ, शहरामध्ये आहेत. हदगाव हा तालुका आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा अ, एक छोटा अ, छोटेखानी पण फार महत्त्वाचा असा कार्यक्रम क- आ- आयोजित करण्यात आलेला आहे. यावेळेस अ, जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सदस्य नोंदणीचा कार्यक्रम अ, चालू करण्यात आलेला आहे. आज अ, दसऱ्यानिमित्त अ, वेगवेगळ्या कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आहेत जिल्हाध्यक्ष, आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया की आज सदस्य नोंदणी कशा संदर्भात आहे आणि आ- पुढचं आज विजयादशमीच्या निमित्तानं काय आयोजन आहे. सर्वप्रथम मी तुम्हास व सर्व तुमच्या परिवारास Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आपल्या चॅनलला आणि आपल्या माध्यमातून सर्व जनतेला भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर जिल्हा हदगाव येथून विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष सुख समृद्धी आरोग्याचं आणि सुरक्षेचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्याला माहितीच आहे की मागच्या तीस तारखेपासून मराठवाडा पदवीधर मतदारसंघाची नोंदणी चालू झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीने या नोंदणीसाठी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी जी विभागीय बैठक घेतली त्यांच्या नेतृत्वात कंबर कसलेली आहे आणि त्याचाच आज एक भाग म्हणून आज आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामध्ये आमच्या नांदेड उत्तर जिल्ह्यामध्ये पदवीधर मतदारची नोंदणी सुरू केलेली आहे आणि आजपासून आम्ही दहा तारखेपर्यंत फार मोठ्या प्रमाणात नोंदणी करणार आहोत आणि याबाबतचं आमचं सखोल नियोजन झालेलं आहे आणि निश्चितपणे यावेळेस मराठवाडा पदवीधर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार विजयी होईल. आज आम्ही इथे भारतीय जनता पार्टीमध्ये आपण पाहतात की मागच्या एक महिन्यापासून मोठ्या प्रमाणात हदगाव हिदा हिमायतनगर विधानसभेमध्ये पक्षप्रवेश होत आहे आणि आज सुद्धा आम्ही पक्षप्रवेशाचा सुद्धा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे.
धन्यवाद. खूप छान असं शुभेच्छा देतो पुन्हा एकदा यांच्या आजच्या विजयादशमी निमित्त. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आपण पाहू शकता या ठिकाणी पद पदवीधर मतदारांचा या ठिकाणी अ, नाव नोंदणीचा फॉर्म पाहू शकता आपण या ठिकाणी. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष उत्तर किशोरजी देशमुख, तातेराव पाटील, सुधाकर पाटील व आयोजक शहराध्यक्ष बाळा पाटील, शिरीष मनाटकर, राज्य परिषद सदस्य, संयोजक स- सचिव सचिन सूर्यवंशी, उमाकांत भोरे, मारोतराव सूर्यवंशी, सुप्रिया भुवनेश्वर जिल्हा चिटणीस प्रमुख अतिथीमध्ये आपण पाहिलेले या ठिकाणी व तसेच नांदेड जिल्ह्यातील काही महत्त्वाचे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तुकाराम माटे, अभिषेक गुरखेल, तुकाराम साखरे व.